नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. या श्लोकात समर्थांनी नामस्मरणाचा महिमा वर्णन केला आहे. भगवंताच्या नामस्मरणाने महादोष जातील. एखाद्या माणसाच्या अंगी कितीही मोठा दोष चिकटला असेल तर तो नामस्मरणाने निघून जाईल. माणसाच्या हातून कळत नकळत पाप घडत असते. रोजच्या संसारात कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाने पाप हातून घडतच असते. खोटे बोलणे, छोटी मोठी लबाडी करणे, नकळत घडणारी हिंसा असे जे दोष आपल्याला चिकटतात ते नामस्मरणाने पूर्णपणे नाहीसे होतात, असे समर्थांनी सांगितले आहे. समर्थांनी पुढे असाही विश्वास दिलेला आहे की भगवंताच्या नामस्मरणाने माणसाला उत्तम गती प्राप्त होईल. उत्तम गती म्हणजे मोक्षाकडे होणारी वाटचालच. एकदा का तुमच्या पापांचा नाश झाला, सर्व पापे धुवून निघाली म्हणजे मग आपोआपच रामनामामुळे तुमच्या पुण्याचा ठेवा वाढतच जाईल. आपल्याला हे माहीत आहे की एका जन्माच्या पुण्याईवर सद्गती मिळत नाही, त्याला अनेक जन्माचे पुण्य साठवावे लागते. म्हणजेच याचा अर्थ प्रत्येक जन्मात तुम्ही पाप नाहीसे करून पुण्यसंचय करायला हवा. जेवढा आपला पुण्यसंचय जास्त तेवढा तो पुढे पुढे वाढतच जाईल. त्यामुळे प्रत्येक मनुष्याने आपला पुण्य ठेवा कसा वाढत जाईल हेच पाहिले पाहिजे व यासाठीच प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी समर्थांनी आपणास सोपा उपाय सांगितला आहे. जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा. भगवंताच्या नामस्मरणाने आपल्या पापाचा नाश होईल व पुण्याचा ठेवा वाढत जाईल. असे प्रत्येक जन्मात झाले तर निश्चितपणे आपला पुण्यसंचय खूप मोठ्या प्रमाणावर जमा होईल. या पुण्यसंचयाच्या बळावरच आपल्याला पुढचे जन्म अधिकाधिक चांगले, म्हणजेच प्रत्येक वेळी आपण भगवंताच्या अधिक जवळ जाऊ. समजा या जन्मात आपण भगवंताच्या सेवेत एकूण 80% वेळ खर्च केला असेल तर निश्चितपणे आपल्याला भगवंत असा जन्म देईल की जेणेकरून पुढच्या जन्मी आपण 90% वेळ भगवंताच्या सेवेसाठी देऊ शकू.
हळूहळू हा ठेवा वाढला म्हणजे आपोआपच या नामस्मरणाच्या महात्म्यामुळे आपणास सद्गती मिळेल व आपण जन्ममरणाच्या फेऱ्यातून कायमचे सुटू शकू. यासाठीच आपण आपल्या रोजच्या दिनक्रमाची सुरुवात प्रभुचिंतनाने करावी असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.